Hello guys, welcome back to my YouTube channel Gayatree Gaonkar here. So आज आम्ही चाललो आहे देवी दर्शन करायला आणि आज खूप पाऊस आहे. आमचं तळ्यात मळ्यात चाललेलं की जायचं आहे की नाही, जायचं आहे की नाही. सो आम्ही ठरवलंच की आज जायचं, नंतर मग वेळच नाही भेटणार. हा आहे माझा भाऊ. सो आज हा स्कूल व्हॅन म्हणजे व्हॅन चालवतो तो, तर आज हा गाडी चालवणार आहे.
गुलाबी साडी आणि लाल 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 दिसते की भारी माझा फोटो माझा गुलाबी साडी आणि लाल.
सो फायनली आम्ही पोचलेलो आहे. देवी बघायचा डिसिजन घेतलेला आहे, देवी दर्शन घ्यायचा. आणि त्याच्यानंतर म्हणजे देवी ज्यांना बोलवते त्यांना बोलवतेच आणि ते लोक जातातच. आणि त्याच्यानंतर मग आम्ही दीदीला पिकअप केलं, दीदीला पिकअप केलं तिच्या घराच्या इथून आणि नंतर आम्ही देवी दर्शन घ्यायला निघालो. पण गाईज, पाऊस एवढा होता ना की विचारूच नका, कारण म्हणजे खूप पाऊस होता ह्या आता म्हणजे रात्रीचा टाईम. काल शनिवारपासून तर खूपच पाऊस पडतो आहे. तुमच्या इथे पाऊस पडतो आहे की नाही हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा, कारण 2-3 दिवस झाले खूप पाऊस पडतो आहे. लोकांना बाहेर जायचं की नाही प्रश्नच पडतो. आणि त्यातमध्ये सॅटर्डे संडे होता, तर मग लोकांनी विचार केला असेल की अरे देवी बघायला जायचं आणि सगळ्यांचे प्लॅन फ्लॉप झालेले असतील या कारणामुळे. फक्त पाऊस पडतो आणि त्यात ह्याचा स्ट्रगल बघा, म्हणजे तो इकाटवाला आणि किती स्ट्रगल करतो. आणि त्याच्यानंतर आम्ही पोचलेलो आहे संकल्प प्रतिष्ठान ठाणेची देवी बघायला, जिथे म्हणजे एकनाथ शिंदे आणि ते त्यांची देवी होती. सो आम्ही ही देवी बघितली पहिली आणि तिथे आम्हाला केया भेटलेली, ॲक्ट्रेस केया. केयाला भेटलो आम्ही आणि नंतर तिथून निघून आलो आम्ही टेंभी नाक्याची देवी बघायला. टेंभी नाका की टेंभी पाडा तुम्हीच सांगा आता मला. सो ही टेंभी नाक्याची देवी आहे आणि ती आम्ही बघायला आलेलो. सो त्यांची इथे यांची मस्ती चालू होती. ही माझी छोटी बहीण आहे, ही रिया आहे, माझी बहीणच आहे आणि हा वेद आहे छोटा भाऊ आणि ही बहीण आहे आणि ही कीर्ती. सो ह्या सगळ्या माझ्या बहिणीच आहेत. आणि त्याच्यानंतर मग आम्ही निघालो. दोन आम्ही ठाण्याच्या देवी बघितल्या आणि त्याच्यानंतर आम्ही निघालेलो आहे. आम्हाला म्हणजे त्या साईडच्या देवी बघायच्या होत्या, अंधेरी, विलेपार्ले, जोगेश्वरी वगैरे. सो त्या साईडच्या देवी बघायच्या होत्या म्हणून आम्ही निघालो आणि ह्यांना आम्ही जॉईन केलं, ओम साई मित्र मंडळ. सो ती लोकं आली म्हणून आम्ही एवढ्या सगळ्या देवी ॲक्च्युअलमध्ये बघू शकलो. Thank you so much. आणि खरंच ही फॅमिली ट्रिप खूप छान होती आमची. आणि thank you so much brother actually, कारण तो एवढा वेळ गाडी चालवत होता, त्याच्यामुळेच आम्ही एवढे सगळेजणं सेफली सगळीकडे जाऊ शकलो.
आणि देवी बघू शकलो. पहिले ही बघितली ती श्यामनगरची माता होती. आणि हे बघा, श्यामनगरची राजमाता हे कसं डेकोरेशन केलं आहे. खूप छान गाईज डेकोरेशन केलेलं आहे. तुम्हाला हे आवडलं की नाही ते नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि जे कोणी तिकडे राहणार असेल त्यांनी पण कमेंट केले तरी चालेल. आणि त्याच्यानंतर मग आम्ही विलेपार्लेची मिडलमध्ये जी होती ती विलेपार्लेची देवी होती आणि ही जी होती ती अंधेरीची नवदुर्गा होती.
गाईज, आम्ही आता अंधेरीची नवदुर्गा बघितलेली आहे.
आणि ह्या ब्लॉगमध्ये तर मी हे म्हणजे बोलतेच आहे.
आता आम्ही चालत आहे. आणि
सो हा आवाज रिपीट रिपीट होणार आहे आणि कारण हे बाकीचे जे होते ना ते पाठी राहिलेले आणि आम्ही म्हणजे देवी बघत होतो, दर्शन घेत होतो आणि फटाफट फटाफट निघत होतो.
बाकीचे आता पाठवून यायचे अजून आणि भाऊ वगैरे सगळे गेलेत आणि बाकीचे सगळ्यांचं दर्शन झालं स्कूटीवर वगैरे ते असे जात आहेत.
आणि लोक राहिलेली फोटो काढत. त्यांना फोटो काढायचं काय वेळ आहे काय सांगू आता तुम्हाला. आणि त्याच्यानंतर मग आम्ही हे पुढे पुढे आता पुढे देवी बघायचं तर दुसरी अजून कोणती दगडी चाळ वगैरे ह्या साईडची पण देवी बघायची होती. सो त्यानंतर आम्ही तिकडे देवी बघायला गेलो आणि फायनली माझं इकडे जे मी स्टेटसला टाकत असते, जे मी इंस्टाग्राम स्टेटस रोज ठेवत असते.
आम्ही पोहोचलेलो आहे सात रस्त्याची माऊली, जी म्हणजे मी रोज फोटो टाकते सात रस्त्याची माऊली, तिच्या दर्शनाला पोहोचलेली आहे मी.
फायनली I meet माय
खूप उत्सुकता आहे या भेटीची.
एक असं म्हणजे हे होतं ना की मला इथे जायचंच होतं आणि म्हणजे देवी बोलवते बघा, तुम्हाला जिथे जायचं आहे ना तिथे तुम्हाला देवी बोलवते.
मी आणि माझ्या घरातले सगळेच आहेत.
आणि सो मी फायनली आलेली आहे सात रस्त्याची माऊली बघायला आणि सात रस्त्याची माऊली आणि तिचं दर्शन घेतलं. खूप छान गाईज दिसते यार, म्हणजे जेवढं फोटोमध्ये नाही तेवढं जवळून खूप छान दिसते आणि सगळ्याच देवी खूप छान दिसतात, फक्त मूर्ती सगळ्यांच्या वेगवेगळ्या बनवल्यात. आणि ही दगडी चाळीची देवी आहे, खूप छान. इथे पण खूप छान डेकोरेशन केलेलं आहे.
आता दगडी चाळीत आलेली आहे.
आणि नंतर मी आणि माझा भाऊ थोडीशी नाटक करत होतो. आणि त्याच्यानंतर मग ही संतोषी माता मध्येच असं जेव्हा जाता जाता लागते. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला पुढे म्हणजे ही देवी लागते चिंचपोकळी. पहिली ही लालबागची होती, नंतर ही चिंचपोकळीची आहे. आणि त्याच्यानंतर मग आम्ही घरी यायला निघालो. सो आम्हाला घरी येईपर्यंत 7 वाजले.